यानंतर माझी वर्गमैत्रीण नम्रता बावणे ही तिचे मनोगत व्यक्त करील.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव नम्रता प्रल्हाद बावणे. मी आता बारावीच्या वर्गात शिकत आहे. मी काही तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. याद रखेंगे वीरो तुमको, यह बलिदान तुम्हारा है. याद रखेंगे वीरो तुमको, यह बलिदान तुम्हारा है. हमें तो जान से है प्यारा यह गणतंत्र हमारा है. हमें तो जान से है प्यारा यह गणतंत्र हमारा है. आज संपूर्ण देशात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करत आहे. हा सण आपल्या देशात महत्त्वाचा व राष्ट्रीय सण साजरा होत आहे. या निमित्ताने तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीतून भारत देश स्वतंत्र झाला. भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताचे कारोबार चालवण्यासाठी कुठलाही कायदा नसल्यामुळे अशा कुठलाही कायदा नसल्यामुळे भारत देशाला अडचण येऊ लागली. अशा वेळी डॉक्टर रत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांनी राज्य स घटना समितीची स्थापना केली. या समितीने दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अटळ परिश्रम केले व भारताला मजबूत संविधान मि मिळवून दिले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पन्नासला भारत देशाने संविधानाला संविधानाला लागू केले व त्या दिव संविधानाने आपल्या भारत देशाला हक्क व अधिकार मिळवून दिले. या भारत देश भारत देशाला स्वतंत्र व प्रजासत्ताक व्हावा म्हणून प्रत्येक शूरवीरांनी अनेक अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली व बलिदान दिले. त्यांच्या आपल्यावर खूप उपकार आहेत. त्यांच्यामुळेच आज आपण इथं खुशांक जगत आहोत. म्हणूनच तर म्हणावंसं वाटतं म्हणूनच तर म्हणावंसं वाटतं की आज या भारत देशामध्ये आपण जे सुखाचे दिवस जगवत आहोत त्या नौजवानामुळं व जे शहीदांनी आपले बलिदान दिले त्यांच्यामुळं जगत आहोत. आज देखील ते सीमेवरील लढतात व डोळ्यामध्ये तेल घालून खडा पहारा करतात व मातृभूमीचे रक्षण करत आहेत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते व इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thanks Namrata.